हाय, R C vlogs तुमचं स्वागत आहे. आता आम्ही चाललोय रत्नागिरीला आणि अ, आता रत्नागिरीवरून आम्ही Kolhapur ची Trip आहे आमची. त्या Kolhapur च्या Trip मध्ये तुम्हाला आमचे Enjoyment आणि फॅमिली टाईम बघायला भेटेल.
कृपया लक्ष ध्यान दीजिए.
ही गाडी पकडून आम्ही वसईला, आमची वसई गाडी आहे.
नौ तीन शून्य तीन आठ डहाणू रोड चर्चगेट लोकल कुछ ही समय में प्लेटफॉर्म
आता
आणि
क्रमांक दो पर आ रही है.
अ, आता या गाडीने आम्ही वसईला जाणार आहोत.
May I have your attention please?
वसईवरनं आमची reservation train आहे, तिथून direct Ratnagiri आणि मग त्यानंतर अ, मामा मामी आम्हाला Kolhapur ला जॉईन करणार आहेत.
Nine three zero three eight Dahanu Road Churchgate local is arriving shortly on platform number two.
<laughs> नमस्कार, आर सी ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्या ब्लॉगची सुरुवात आपल्या ब्लॉगची सुरुवात केली आपल्या भाच्यांनी. ज्याला तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, ती होती सानवी आणि हे स्पृहा. या हे सगळे चालले कोकणामध्ये रत्नागिरीला आणि मग नऊ तारखेला आम्ही त्यांना Kolhapur ला जॉईन होऊ. तर हे सगळं व्हिडिओ तुम्हाला पूर्ण जर्नी आमची बघायला मिळेल. आता ही ट्रेन पकडून आम्ही चाललो वसईला आणि वसईवरून त्यांची बुकिंग आहे. काय ते दहा पन्नासची गाडी आहे वसईवरून. त्यांना आम्ही टाटा बाय बाय करायला चाललोय. भेटूया ट्रेनमध्ये.
तर आता आम्ही चर्चगेट ट्रेन मध्ये चाललोय आणि मामा जेंट्स मध्ये गेला आणि आम्ही
लेडीज मध्ये आहोत.
लेडीज मध्ये आलो.
आणि आता आपण कुठं उतरणार आहोत? कुठे उतरणार आहोत?
वसई.
वसईला उतरणार आहोत ना? हा, तर आज सोबत राहा आरसी ब्लॉग मध्ये
आणि हा ब्लॉग Enjoy करा.
आणि ब्लॉग Enjoy करा.
Enjoy करा.
चाललोय आपण
आपण कुठे चाललोय?
कुठे चाललोय?
चाललोय कुठेतरी Kolhapur.
Kolhapur ला.
हम्म. सकाळी घरून निघताना जमलं नाही कारण फार घाई घाई झाली. तर आत्ता आम्ही आहोत सफाळे स्टेशनला आणि चाललोय Kolhapur ला.
हम्म.
काल सांगितल्याप्रमाणे चाललो आपण काकीकडे. तर इथून आपली काहीतरी साडेआठ वाजता कोयना गाडी आहे, Kona express साडेआठला. मग त्या थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतो ट्रेन येईल वगैरे. भेटू आपण थोड्या वेळातच. तर हा Kolhapur फॅमिलीचा जो आमचा गेट टुगेदर आहे, म्हणजे फॅमिली जो फॅमिली टाईम आहे, जिकडे आपण सगळे एकत्र भेटणार आहोत Kolhapur ला, ते तुम्हाला आजपासून बघायला मिळेल. तर स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. कोणाला Kolhapur फिरायचं असेल किंवा Kolhapur ला जायचं असेल तर तुम्हाला हे थोडंसं गायडन्स होईल, तर त्यामुळे सोबत राहा.
तर मित्रांनो, आता थोडा बराच प्रवास करून आपण पोहोचलेलो आहोत दादर स्टेशनला आणि इथून आठ पन्नासला आपली Kona express आहे. आठ चाळीसचा सी एस टीचं टायमिंग आहे आणि आठ पन्नासला ती दादरला येईल. एक आता वाजले आठ पस्तीस, पंधरा मिनटं आहेत. तर पंधरा मिनटानंतर भेटतो तुम्हाला गाडीमध्ये. कशी आहे गाडी, किती वाजता पोहोचेल, कितीला सुटते वगैरे सगळी माहिती तुम्हाला ट्रेनमध्ये चढल्यानंतर देतो. भेटूया गाडीत.
तुम्ही बघू शकता T shirt, focus on the finding joy in the journey. तर आम्ही फिरायला चाललेलो आहोत. तर अ, आम- यांनी आमच्या टी शर्ट पण फिरण्यासाठी एकदम special T shirt find out केलेलं आहे रिलायन्समधून.
फिरलंच पाहिजे, मजा आयुष्यात मजा केलीच पाहिजे. आणि आपल्या देशावर जो आता काही तणावाची परिस्थिती आहे त्याच्यामुळे बरेचसे लोक आता जम्मू काश्मीर आणि त्या ठिकाणी फिरण्यासाठी फार घाबरतात. पण मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं असं सांगायचं वाटतं की आपले भारतीय जवान लष्कर आणि तिन्ही जे दल आहेत, नेव्ही, आर्मी आणि एअरफोर्स सक्षम आहेत. त्याच्यामुळे घाबरून जाऊ नका, आपल्याला कुठलीही अशी परिस्थिती येणार नाही. त्याच्यामुळे बिनधास्त राहा, शांत राहा, डोकं शांत ठेवा, सगळं व्यवस्थित होईल. अगदीच काही दिवसामध्ये ठोस निर्णय येईल, त्याच्यामुळे कोणीही घाबरून जाऊ न जाऊ नका असं मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना नम्रतेची विनंती करतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय भारत, जय लष्कर, जय आर्मी, जय नेव्ही. कसारा लोकल लागले आणि उर्मिला आता थोड्याच वेळामध्ये आसनगावला उतरेल
<laughs> आणि तुम्ही?
आणि मग मी एकटा जाणार आहे सगळं घेऊन Kolhapur ला आणि मस्त मजा करणार एकटा.
वा,
आता आपली गाडी येईल, थोड्याच वेळात गाडी येईल. आठ पन्नास टायमिंग आहे. बघतो मी तिकडनं सुटली आहे का. अजून सी एस टीवरून गाडी सुटलेली नाही, गाडी अजून सुटलेली नाही आहे.
किती स्टॉप आहे?
हा, गाडीचं गाडीचं नाव ॲक्च्युली Kona express आहे, पण आता ह्याचे मी थोडासा वेळ लागेल मला.
<laughs>
तुम्हाला एक दोन मिनिटात सांगतो किती स्टॉप आहेत ते. गा गाडी यायला वेळ आहे, त्याच्यामुळे एक टाइमपास म्हणून मी स्टॉप मोजले. जवळ सव्वीस ते सत्तावीस स्टॉप आहेत. गाडीला नाव आहे Kona express, सव्वीस ते सत्तावीस स्टॉप आहेत.
बापरे. <laughs> Enjoy.
ठीक आहे, पण ठीक आहे पण याच्यामधलं पॉझिटिव्ह असं आहे की सकाळची गाडी असल्यामुळे सगळा निसर्गाचा आस्वाद घेता येईल, मजा करता येईल. सगळं जे आतापर्यंत बघितलं नाही आहे, बराचसा प्रवास आपण रात्री रात्री केलेला आहे. सकाळचा प्रवास करायची मजा वेगळी असते. ट्रेन आलेली आहे.
हा, Kolhapur.
आपली ऑफिस आहे.
जे जे मी
हा, येईल येईल गाडी. कोयना कोण
कोयना आहे ना? हीच आहे ना? पुढे चला, पुढे. आपण चुकीचे.
आपण तिकडून जायला पाहिजे.
हा.
तर मित्रांनो, आपण गाडी पकडलेली आहे Koyna express double one zero two nine. इथं दादरचा टायमिंग आठ पन्नासचा होता, पण दहा मिनटं लेट आहे. ठीक आहे, पुढे कव्हर करेल अशी आशा आहे. आणि गाडी एकंदरीत कशी आहे मधून आता मी उर्मिलाला जरा सांगतो की जरा गाडी कशी दाखव जरा. आणि सीट वगैरे आहेत, छान आहेत. सीटचं म्हणजे स्पंज वगैरे चांगलं आहे. पुश पुशबॅक आहे आणि चेअर कार ए सी बुक केलं आम्ही. बरं वाटतंय स्टार्टिंगला जरा. आता थोडी झोप झाली ना रात्री, तर कदाचित झोप येईल थोड्या वेळात. आता काय काय आणलं आपण, नाश्ता करूया ना.
हा,
थोड्या वेळाने आम्ही नाश्ता करतो, काय आणलंय.
फ्रुट्स आणलेत.
आणि हां, आणि मध्ये मध्ये काही लोणावळा येईल तेव्हा एक लोणावळा घाट दाखवायचा प्रयत्न करतो. आता मला वाटतं पुढचा स्टॉप ठाणे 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 ठाणेनंतर नेरळ आहे. नेरळनंतर मग लोणावळा. मग लोणावळ्याच्या आधी जो घाट आहे दाखवायचा प्रयत्न करतो. इथे गाडी थोडीशी खाली अजून, मला वाटतं ठाण्याला फुल होऊ शकते. ठीक आहे, भेटूया मग आता लोणावळाच्या घाटात.
डायरेक्ट डायरेक्ट
डायरेक्ट लोणावळ्याच्या घाटात आपण भेटूया, म्हणजे तुम्हाला मी दाखवतो.
जांभळं सफाळाच्या मार्केटमधून घेतलं आणि असं धुते. असं धुवायला. अरे.
माझ्या मामाचं गाव बघितलं का? कर्जत. हे बघा माझ्या मामाचं गाव.
तुझ्या मामाचं गाव सगळ्या मागे कचरा दिसतो.
हे बघ कर्जत.
कर्जत.
ह्या या साईडलाच राहतात ते या गावात.
तिकडनं गारगोटी आणि गारगोटीला मग ते घ्यायला येतील. तो नंबर दिला ना काल, हम्म, ते घ्यायला येतील. पिझ्झा मिरज, डॉमिनोजचा पिझ्झा. या तुम्ही पण खायला
हा हा खुशी तर देखो.
बऱ्याच दिवसांनी.
लास्ट टाइम पण आपण ट्रेन मध्येच खाल्लेलं होतं ना?
हो, अयोध्याला
चल.
अयोध्येला आपण गेलो होतो ना तेव्हा खाल्ला.
हम्म.
तेव्हा आपला मित्र दीपेशची फॅमिलीने आपण. चला खाऊन घेऊया, गरम गरम आहे तर परत थंड होईल.
चला.
फायनली आपण पोहोचलेलो आहोत छत्रपती Shahu Maharaj नगरीला, जिथे आहे प्रसिद्ध Radha Nagari. म्हणजेच आपण पोहोचलेलो आहोत Kolhapur ला आणि इथून आपला प्रवास अजून होणार आहे. अजून साठ पासष्ट किलोमीटर अजून बाकी आहे बसने. तर आता
साडेआठ वाजलेत ना?
हा साडे आत्ता साडेआठ वाजले, साडेआठला बरोबर साडेआठ वाजता गाडी पोहोचलेली आहे Kolhapur स्टेशनला. आणि इथून आता आपण बस पकडणार आहोत गारगोटी. आणि मग गारगोटीला आपल्याला एक गाडी मागवलेली आहे, ती येणार घ्यायला. तर चला आता बघूया, बस पकडूया, एस टी आपली लालपरी. मेडिकल आहे का?